बुड.
हा, शाबास. परत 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 परत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Everything 8च्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता चाललो आहे आपण नदीवरती आंघोळ करायला. मावशीकडे आलो आहे आणि मावशीकडे आलो तर नदीवर नेहमी जातो मी पहिल्यांदा, म्हणजे पहिली आंघोळ तिथंच करतो जाऊन. तर आज कोणाकोणाला घेऊन आलो आहे बघा, नवीन मेंबर एक वाढला आहे. सो रोशनी वगैरे आम्ही सगळे चाललो, तिला दाखवलो, <clears throat> तिला दाखवतो आता नदी. सो चला आता आम्ही निघालो <laughs> नदीवर. चला आता हिला म्हणलं एक नदी पण दाखवून देऊया, मुसाडगावची नदी. सो चला आंघोळ वगैरे करणार आहे आज तिथं, भरपूर दिवसानंतर चाललोय असं नदीवर. मला वाटतं 6 महिन्यानंतर परत आलोय. <laughs> कशी वाट आहे बघा. सगळं तिला म्हणलं.
चढून आली ओंकार.
सो भरपूर दिवसानंतर चाललोय आम्ही नदीवरती. सो चला, नदी आमची मागच आहे इथं. बघा आता कशी येते हळूहळू हळू, आरामशीर आहे. असं आम्हाला वरती चढायला लागतं काय समर्थ? हळू पळू पळू नकोस. मासं पकडायचे काय? यायला काय म्हणतात? हा गोट्या टाईप बनवलंय. ओमकार मग
चला नदीवरती.
<laughs> नदीवरती टॉवर लावलाय वाटतं तिथं वरती. कुठला? सो असा पोचलो आम्ही आता. एक खाली बघू शकतो नदी दिसतीये. पाणी आता नसतं, पावसाळ्यात जाम पाणी.
पाणी चांगलं आहे बघा, मोप पाणी दिसतंय. आणि हे बघा इथं आहे ना एक व्हिडिओ बनवला होता मी, रिया आठवतं का तुला? मावशीने दगड मारून आंबे काढले होते, तो आंबा आहे हा. हा हे बघा, हा तोच आयकॉनिक आंबा जिथं मावशीने दगड मारले होते, रिया मावशी आम्ही सगळ्यांनी. आणि किती आंबे जमवले होते, भरपूर आंबे जमवले होते. सो चला आता खाली जाऊया नदीवर. आता काय आंब्याचा सीझन नाही, आता डिसेंबरमध्ये आलोय, मे महिन्यामध्ये आलो की तुम्हाला दाखवतो या आंब्यावरती किती आंबे येतात. आणि मागच्या टायमाला आलो होतो जरा पाणी कमी होतं, पण आता थोडं आहे पाणी, म्हणजे पाणी पण एकदम वाहतं दिसतंय. तर माझ्या मागं पाहू शकता तुम्ही नदी. भरपूर दिवसानंतर असं नदीवर आलोय आणि गावाला आल्यानंतर आहे ना असं नदीवर म्हणजे जायलाच लागतं, कारण की <clears throat> नदीवर नाही गेलो तर गावाला आल्यासारखं वाटणार नाही. सो चाललो नदीवरती, आता आंघोळ वगैरे करणार आहे मस्तपैकी आणि मग इथून जाणार आहे आम्ही पुढं कळकवण्याला. हे बघा, सो आता आलोय खाली नदीवरती. आता पटापट पटापट ओमकार जा, <coughs> डुबकी मारून ये पटकन. <laughs> इथं ते लावले होते बघा, आम्ही टवके लावले होते मागे, टवके. तर टवके नाही येत आता या टायमाला, टवके दिसत नाही.
अरे इकडे जाऊन तोडलेलं आपण.
तर ओमकार चाललाय पाण्यात, थंड थंड पाणी असेल एकदम, गार गार पाणी एकदम. आणि ओमकार मार डुबकी आहे, शाबाश. <laughs>
गेलं आहे तरी थोडं पाणी आहे जरा.
आहे ना
बस झालं.
ओमकार मार जरा, सूर मार नाही कशी, पाहू ना जरा, पाहू.
थांब ना, थांब ना जरा.
मी पण बघ कसा पोहतो. थंड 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 रे.
ए, ये ना माकडा,
आता मजा येईल.
ये ना इकडं समर्थ ये.
इकडे पकडला ना बुडी ना पाण्यात. गाळ इकडे.
प्रिया ये, अगं ये. ओंकार चल. कुठे इथं काय आहे ना, तिकडे जाऊ. ये एक दोन, ये इथं मी पकडतो तुला. ये ये माकडा, बंद कर आता, थांब परत.
हात दुखायला.
ठीक. हा पहिला नाही ना, हा वरती आला होता, हा वरती आला होता, हा वरती आला.
<laughs> चिटिंग करता तुम्ही. एक नंबर चीटर.
चल परत परत.
त्यांनी माहिती का ओमकार, त्यांनी आतमध्ये गेलेच नव्हते. तुझ्या वेळेस वरती येणार म्हटलं ना, मग तोंड घातलंय त्यांनी.
नाही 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 नाही, चल एक दोन.
1 2 3 7.
भारी. ये ना समो, ये इकडे इकडे या साईडनी ये माझ्याकडं.
हे काय तुझ्याकडं
तिकडे नको जाऊ, इथं पकडायला येईल मला पटकन.
अरे जा.
बुड
हा शाबास. थंड थंड. परत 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 समू, परत. आता थंडी वाजवणार नाही आता, एकदा परत कर. थंडी
ये थंडी वाजेल बघ, तुला घेऊन नाही जाणार ना महाबळेश्वरला, पहिला सांगतो.
कर कर. अरे थंडी नाही वाजणार, बघ एकदा कर.
जा वन्स मोर जा.
फोडू
येते का? अरे घेऊन ये इकडे, घेऊन ये.
इथं बस. काय बुडवत म्हणला?
तिकडे घेऊन इथं इथं बस, इथं बस, इथं बस, इथं बस, माझ्याकडे बस. दे इकडं. घाबरला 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 घाबरला. इकडे ठेव, पाण्यात ठेव. घाबरला.
इथं बस.
इथं बस, इथं खाली बस पाण्यात
थांब थांब, इथं बस.
बस इथं. हा वाकडा
बस इथं चल.
खेळ.
ये इकडं.
अरे पॅन्टीतनं बुडबुड बघ कशी आहे.
मुततोस काय
छी.
फुगा बघ, फुगा बघ.
कारण
तू? ये. अरे इथं उडी मारून ये ना माकडा. काय घाबरतो?
हे हे बघ.
कवरी पकडायची.
बस खाली, बस बस खाली. अरे तुला वरती थंडी वाजणार.
येडाचा.
चल जायचं.
किती वेळ थांबतोस बघ.
तसंच थांब, तुझा व्हिडिओ काढते मी.
असं घाबरला घाबरला घाबरला. नाही येत, नाही येत, तू ये.
मी नाही येत या.
घाबरतो नुसता मरणाचा.
मार परत डुबकी,
समर्थ असला असता ना तो पोहत गेला असता तिकडे. सार्थक
मार डुबकी.
आता थांब, त्याला पोहू दे.
नको ओमकार, तू नको घेऊ, तो करतोय त्याचा, तो खेळू दे त्याला.
तिथे जा.
अंगावरती गाव बसला पाय.
डुबकी मार. हा मार एक, अजून एक मार. 4 वेळा करायचं असं. 2, 3.
मी काय करतोय मलाच माहित नाही.
अरे मी पेवतोय.
लागेल माकडा, लागलं. इथे ये ना, माझ्या जवळ आहे ना इथं. काय घाबरतो? हळूहळू ये, हळूहळू ये, हळू. असं असं पोहत ये ना, इथं पकडतो तुला माकडा.
डायरेक्ट एक उडी जा,
मार, पाहू डायरेक्ट. ये इकडं. सूर मार, सूर इथं माझ्याकडं.
डायरेक्ट जा दादाच्या इथं. येडा तिकडं कुठं.
थंडी वाजायला लवकर.
मी आले किती वेळ जायला.
पैलवान बारकू शेठ शिंदे.
घे त्याला ओढून. मी ढकलू काय पाठवून? ऐ समर्थ, ढकलू काय?
अरे नाही पकडत तुला, तुला कशाला पकडत?
पाणी येतं मी. येतं.
तू आता येत नाहीस तर मग मी तुला घेऊनच जातो.
प्रिया मोबाईल उचल.
येतं येतं.
ये ना मग, मी पकडतो ना तुला.
तिकडं तिकडं.
मी नाही जात इथं, मी चाललो बाहेर. वाटलं कुठं पळशी लागेल तिथं. खडक आहे, खडक आहे, लागेल, खडक आहे, लागेल.
नाही नाही, मी नाही येत.
घाबरला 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 घाबरला.
तुझ्या घरी आहे ना?
व्हिडिओ चालू कर, व्हिडिओ चालू कर.
काय माहिती, मी पण घरी नाही.
खाली जास्त नाही.
अरे हाय ना मी. पो पो पो, हात मार मार, हात मार, हात मार.
पाय लागेल, पाय लागेल दगड.
नको, बस बस बस.
पावला पावला, बुडला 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 बुडला
ए नको रे ओमकार, ओमकार नको.
मम्मी घरी आहे.
बुडला, इथंच बुडला, इथंच बुडला, बुडला, इथं इथं ये बोलतोय ना.
ओमकार नको करू, नको करू.
बुडला बुडला बुडला.
घाबरू नको, घाबरू नको. नाही पाणी, एवढूस पाणी आहे.
एवढा काय हे तर हाय ना, पाय लागतोय ना खाली,
ए, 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 लय करू.
पाय लागतोय ना खाली. उडी मार, मार उडी. चल आता पोहत जा, असं पोहत जा, जा तिकडे पोहत.
ये चल.
बुडला बुडला.
मी तिथं डुबलेली एवढं पाणी असताना. आतमध्येच किती वेळ बाहेर कान काढायलाच नाही मला.
कसा पोहला आता? चला.
एकदा
एकदा आता मज्जा आली.
तर मी आतमध्ये डुबून येतो.
हा आता कोण नाही तुला वाचवायला. मग खूप दिवसानंतर अशी आंघोळ केली नदीवर. काय ओंकार, मजा आली खूप. तर आता जाऊया, फ्रेश होऊ, मस्त नाश्ता बिष्टा करू आणि जाऊ डायरेक्ट कळकवणे आईच्या गावाला.
कपड्यांनी
सो भरपूर दिवसानंतर अशी नदीवरती आंघोळ केली आणि आमचे कॅमेरामॅन बघा कोण होती <laughs> हिने आता बघू कसे व्हिडिओ काढलेत. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि नदीवरची जी आंघोळ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आता चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.
कपडे काढ चल, नाही तर मग तुला.
मासे बघा आता, मासे किती जमलेत.
ह्याला रोल कोणाला.
30 सेकंदाच आहे पण.
मी कोणले जाय.
किती मासे आहेत बघा, किती. आता हे सगळे मासे आहेत ना, नंतर मोठे होणार. भरपूर मासे आहेत बघा.
ए चले सार्थक, ए समर्थ.
सो अशी आता झाली आंघोळ, आता चाललोय आता घरी. होऊ शकता मजा केली खूप, भरपूर दिवसानंतर अशी नदीवर मजा करायला भेटली. चला आता जाऊन नाश्ता वगैरे करू मस्त. कसं वाटतंय मग?
मस्त वाटतंय, मस्त वाटतंय.
हां, असं कोकणामध्ये नदीवरती घेऊन आलो तुला.
Dream come true.
भारी ना? आता पोहायला पण येऊ परत नदीमध्ये.
हा.